God's Own Country म्हणजेच केरळ. इकडे जाण्याचा विचार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आत्ताच सेव्ह करून ठेवा, मिस नको व्हायला. संध्याकाळी मुंबईहून ट्रेन पकडली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी पोहोचलो थेट कोचीला. तुमच्या बजेट आणि सोयीनुसार तुम्ही ट्रेन किंवा फ्लाईटने कोचीला पोहोचू शकता. कोची स्टेशन जवळून आम्ही सेल्फ ड्राईव्ह कार घेतली आणि निघालो मुन्नारकडे. चार तासांचा प्रवास, पण रस्त्याचं सौंदर्य असं काही की हरखून जायला होतं. मुन्नारमध्ये आम्ही दोन दिवस स्टे केला आणि एक्सप्लोअर केली काही जबरदस्त ठिकाणं. Tea gardens, Eravikulam National Park, Mattupetty Dam, Top Station view point आणि ऑफबीट मध्ये कोलुकुमलाई टी इस्टेट, एशियामधलं हायेस्ट टी प्लांटेशन. तिसऱ्या दिवशी आम्ही निघालो अलेप्पीकडे, जे आहे केरळच्या बॅकवॉटरचं कॅपिटल. इथे शक्यतो सर्व हाऊस बोटमध्ये स्टे करतात, पण आम्ही केली संध्याकाळी तीन तासांची शिकारा राईड. पर आवर पाचशे रुपीजच्या रेटने, म्हणजे टोटल दीड हजार झाले. बिलीव्ह मी, एकदम स्वर्गीय अनुभव. त्यानंतर लगेच कोचीला परतलो, कारण आमचं पुढचं डेस्टिनेशन होतं मलेशिया. पण तुम्ही अलेप्पीमध्ये अलेप्पी बीच, मरारी बीच आणि थोडं ऑफबीट पथिरामन्नल आयलँड हे स्पॉट्स नक्की एक्सप्लोअर करा. शेवटी परत आलो कोचीला. इथे मस्ट व्हिजिट ठिकाणं आहेत कोची फोर्ट, जिथल्या चायनीज फिशिंग नेट्स पाहायला विसरू नका, ज्यू टाउन आणि सायनागॉग, मत्तनचेरी पॅलेस आणि ऑफबीट मध्ये वायपिन आयलँड किंवा चेरई बीच. माझे केरळ प्लस मलेशियाचे संपूर्ण व्लॉग्स आपल्या युट्यूब चॅनलवर बघू शकता. शेअर करा तुमच्या ट्रॅव्हल पार्टनर्सना. मलेशियाची पण travel itinerary हवी असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि इन्स्टावर फॉलो तर युट्यूबवर सबस्क्राईब करा.